तर नमस्कार मित्रांनो, चला तर तुम्हाला दाखवतो आपली नदी. कसं आहे मित्रांनो वातावरण? तर ही आहे मित्रांनो आमची नदी जे काय आहे. तर अशा प्रकारे आमची नदी मित्रांनो, खडक पूर्णा धरण. हे जे पुढं दिसत आहे मित्रांनो ते आहे सरकारी विहिरी. ते जे मोठं तुम्हाला घरासारखं दिसत आहे, बिल्डिंगसारखं, ती पण एक मोठी सरकारी विहीर आहे मित्रांनो. त्या दोन्ही पण सरकारी विहिरीच आहे आणि ही एक सरकारी विहीर आहे मित्रांनो. मेन जे धरण आहे मित्रांनो ते पलीकडे आहे, आपली जी नदी आहे मेन. चला तर तुम्हाला तिकडं पलीकडे जाऊन दाखवतो मित्रांनो. तुम्हाला तर मित्रांनो तुम्हाला मी पुढे घेऊन जात आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत राहा.
तर हे जे मित्रांनो, हे आहे मेन नदी. तर हे आहे आपलं खडक पूर्णा धरण. तर अशा प्रकारे आपलं धरण आता फुल झालेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपलं धरण आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.